रायलादेवी तलाव इथे गणेश मूर्ती विसर्जन आणि ChhathPuja याच्यासाठी लागणारी पुरेशी व्यवस्था केली जाणार आहे. या तलावाच्या सुशोभीकरणाचं काम एम एम आर डी एमार्फत केलं जात आहे. या कामाची पाहणी पालिका आयुक्त सौरभ राव आणि एम एम आर डी एचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल यांनी केली. त्यावेळेला माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर तसंच नागरिक उपस्थित होते. तलावाच्या सुशोभीकरणाचं काम वेगानं सुरू आहे. अँपी थिएटर तसंच एका बाजूच्या पायवाटेचं काम झालंय. या कामाची पाहणी केल्यानंतर गणेश मूर्ती विसर्जन तसंच ChhathPuja यांच्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी लक्षात घेऊन त्याप्रमाणे व्यवस्था करण्याच्या सूचना आयुक्त मुदगल यांनी एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसंच ही कामं योग्य वेळेत पूर्ण करण्यात यावीत, त्यात कुठेही गुणवत्तेत तडजोड करू नये असं पालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. विसर्जन आणि छटपूजेसाठी येणाऱ्या हजारो भाविकांना चांगल्या सुविधा मिळतील. सुशोभीकरण झाल्यावर तिथे यापूर्वीपेक्षा अधिक जागा भाविकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्याचवेळेला भाविकांनीही सुशोभित तलावाची काळजी घ्यावी अशी अपेक्षा माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे आणि एकनाथ भोईर यांनी व्यक्त केली.